काय का असं ना, साहेब आम्हाला मशीन द्यायला एकच आहेत. साहेबांचं प्रेम हो. इकडं कार्यकर्ते येऊन बसल्यात साताऱ्याला आणि इकडं भाऊ पुण्याला, आमच्या पाठोपाठ पुन्हा यायचा. पुण्याला शिवशाही गाडी दिली आहे काय बघायला गेलो तर साहेब कॅमेरा बघून पळालेत. तोपर्यंत ड्रायव्हरनं गाडी घेतली आणि गाडीच्या काचा पुसायला चालू केलेलं होतं. जाताना गर्दी कमी होती, त्यामुळे 20 सीटा घेतल्या आणि पुण्याच्या दिशेने निघालो. ड्रायव्हर बघा आमचा थंडी वाजल्यागत करायला आणि गर्दी कमी असल्यामुळे ह्यो आजा बघा डोक्याला हात लावून निवांत झोपलेला. काशीच्या पुढे जेवायला साई सिद्धीला थांबल्यावर इथे कंडक्टर ड्रायव्हर सगळे भेटले. गारगुडीचा आमचा दत्तांना भेटला. जेवण झाल्यावर निघालो तोवर ही वरात दिसली. वरातीत घोड्यावर बसलेला नवरदेव दिसला, ज्याच्या आयुष्यातील शेवटचा सुखाचा दिवस होता. तोपर्यंत गाडीत मागच्या सीटवर बसलेले आमचे पाहुणेच निघाले भोजचे, त्यामुळे त्यांच्यासोबत गप्पा मारत पुण्याकडे निघालो. स्वारगेटला पोहोचल्यावर लगेच गाडी भरून परत निघालो. तोपर्यंत पुढे जाऊन बघतोय तर खंबाटकी घाटात असंही ट्रॅफिक जाम होतं. ट्रॅफिकमधून जाणारे फॅन्स असे हात करून जात होते. जवळपास 2 तास या ट्रॅफिकमध्ये अडकून राहायला लागलं. पुढे एक शिवशाही बंद पडलेली, त्यामुळे ट्रॅफिक झालेलं असं कळलं. तिथं भेटली मला ही कोल्हापूरची लोक, जी की बंद पडलेल्या गाडीला टोचन करायला गाडी जी आलेली त्या गाडीच्या मदतीसाठीही आलेली. म्हणजे आपल्या गाडीतून उतरून ही लोक ती मदतीसाठी पुढे आलेली. कोल्हापूरची लोक म्हणजे विषय हार्ड. एवढ्या गर्दीत सुद्धा माझ्यासोबत सेल्फी काढण्याचा हा ट्रक ड्रायव्हर आलेला. आणि फायनली रस्ता चालू झाल्यानंतर आम्ही निघालो कोल्हापूरच्या दिशेने. ट्रॅफिकमुळे डेपोत पोचायला 12 वाजले आणि घरात सांगितलं की जेवण येणार आहे, त्यामुळे जेवणाची काय सोयच नव्हती. म्हणून मी गेलो श्री फार्मामध्ये, जे की असतं 24 तास चालू, जिथं औषधासहित सर्व गोष्टी जीवनावश्यक मिळतात. मग भावानं मला दिली मॅगी. आज की रात मॅगी के साथ म्हणत घरी गेलो.